वंचित बहुजन आघाडी व स्वाभिमानी विकास आघाडी यांच्या प्रचारार्थ काल पार पडलेल्या सभेस वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय सुजातदादा आंबेडकर, माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील उपस्थित होते. आपल्या भाषणात बोलताना संजय काका पाटील यांनी तासगावच्या विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न केले असल्याचं सांगितले.
कायम लीड देण्याची या शहरानं भूमिका घेतली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, चळवळीमध्ये, संघर्षामध्ये या तासगाव शहरानं मला अतिशय मोठी साथ दिलेली आहे. सुदैवानं 2-3 टर्म ही नगरपालिकेची सत्ता आपल्या सगळ्यांच्याकडे सोपवलेली आहे. सरकारच्या माध्यमातून विविध पैसे आणून आपण या ठिकाणी विकास करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आहे. या शहराची अडचण होती, या गावामधून जो आमचा राज्य महामार्ग आहे तो जाताना सातत्यानं लोकांना या ठिकाणी रहदारीमुळं खूप वेळा ट्रॅफिक जाम, वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं या ठिकाणी सातत्याने होते. या गावावरून जाणारे लोक आणि गावातले लोक यांना दोघांनाही तो त्रास होत होता. बायपासच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. मनमाड चिकोडी मार्गे बेंगलोर हायवे, तो नॅशनल हायवे आपण केला. विट्यापासून म्हैसाळपर्यंत 4 लेन मध्ये हा रोड आम्ही पुन्हा मंजूर करून घेतला आणि त्या कामाचं टेंडर आता लवकरच निघून त्या कामाला सुरुवात होईल. मला आपल्याला विनंती करायची आहे की हे सगळं डोळ्यासमोर ठेवून कोण आपला कोण परका हे आपण आता सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. काही माध्यमातून बोर्ड लावले गेले, त्याला उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण त्याच्याही पलीकडे जाऊन मी पुन्हा आवाहन केलं की श्रेयवादामध्ये अडकण्यापेक्षा या तालुक्यातली जनता, शेतकरी या अडचणीत आहे आणि कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून सरकारने जे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे ते लवकर पूर्ण करावं, कारण अतिवृष्टीमुळे आणि अवकाळीमुळे या तालुक्यातल्या आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यावर प्रचंड मोठं संकट आलं. आणि अशा वेळेला शेतकरी राजा किंवा आपली सामान्य जनता ज्यावेळी अडचणीत आहे त्यावेळी त्या श्रेयवादामध्ये अडकू नका. हे मी स्वतः सुजात दादा मी त्यांना आवाहन केलं. नगरपालिकेची निवडणूक लागली, यामध्ये इथं अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. या ठिकाणी सामान्य माणसं उभं करण्याचं काम अलीकडच्या काळामध्ये आता आपण सगळी सुजात दादा पाहतो की पैसेवाल्यांचं इलेक्शन झालंय अशी सगळी आपण मंडळी म्हणत असतो. याच प्रभागातला माझा अनिल कोराडे नावाचा उमेदवार आहे की जो सेंटरिंगचं काम करतो.
एक रेश्मा पवार नावाची तरुण युवकाची मंडळी पवार म्हणून या ठिकाणी सामान्य कुटुंबातली माणसं या ठिकाणी आमची उमेदवार आहेत. उमेदवार सुद्धा आपण पाहिले तर या सगळ्या बाबी आपल्या लक्षात येतील. जे काम करणारी माणसं आहेत, जे काहीतरी समाजासाठी करू इच्छितात, त्या सगळ्यांना या ठिकाणी आपण संधी देण्याचं काम केलं. मी फार वेळ आपला घेणार नाही, आपल्याला ऐकायचं आहे, पाहायला ऐकायला आलेले तुम्ही सगळी मंडळी सुजात दादांना आलेले. फक्त एक विनंती करतो, उमेदवार पहा, कोण कामाचे आहेत, कुणाचे काय धंदे आहेत, कोण करतं, हे सगळं आपण ओळखा आणि या आपल्या विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या नगराध्यक्षपासून नगरसेवकांच्या सगळ्या उमेदवारांना आपण आशीर्वाद द्या आणि ही काम करण्याची संधी द्या, ही आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद. बस सिर्फ
सुजात दादा ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण स्वाभिमानी विकास आघाडीची स्थापना करून तासगाव शहरामध्ये आपण निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आणि या तालुक्याला ज्यांनी नवीन वैभव मिळवून दिलं, तालुक्याला एक विकास पुरुष म्हणून या ठिकाणी ज्यांचा उल्लेख केला जातो ते आदरणीय संजय काका, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच आपल्या स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वच आपले पॅनेलमधील नगराध्यक्षसाठी आणि नगरसेवक पदासाठी या ठिकाणी उभे असणारे सर्वच उमेदवार, या ठिकाणी उपस्थित असणारे माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी, उपस्थित असणारी सगळी तासगावातील जनता आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर सुजात दादांना बघण्यासाठी, सुजात दादांना पाहण्यासाठी आणि त्यांना ऐकण्यासाठी ही सगळी आपल्या तासगावमधील जनता आज या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. निश्चितपणानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला समतेचं, एकतेचं, एकोप्याचं संविधान दिलं आणि तेच संविधान आज आपण लोकशाहीचा ज्याला आत्मा म्हणून ओळखला जातो असं संविधान आपण मानून या ठिकाणी सगळेजण काम करतो. निश्चितपणानं मगाशी अनेकांनी उल्लेख केला की सुजात दादा आणि माननीय बाळासाहेब आंबेडकरजी हे नुसत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार असतील, त्या उमेदवारांच्या पाठीमागे आशीर्वाद द्यावेत, त्यांना निवडून आणावं आणि येणाऱ्या काळामध्ये जो विकास आतापर्यंत चालू राहिलेला आहे तोच विकास येणाऱ्या काळामधून पुढे चालू राहावा अशी आपल्या सगळ्यांना मी या निमित्तानं विनंती करतो. मगाशी आमच्या गायकवाड सरांनी अनेक विकास कामांचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये उल्लेख अनावधानानं राहून गेला असेल. या तासगावच्या शहरामध्ये भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा, ही भावना सुद्धा काही लोकांच्या मनामध्ये नव्हती. अनेक सत्ताधारी या तालुक्यातून, मोठे मोठे पद भोगलेले सत्ताधारी या तालुक्यातून निवडून आले, मात्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा अशी साधी इच्छा सुद्धा कुणी व्यक्त केली नाही. आदरणीय काकांनी ते काम हाती घेतलं, शहराच्या मध्यवर्तीचं ठिकाण निवडलं, स्टँड चौकामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे यासाठी प्रयत्न चालू केले. काही लोकांनी मुद्दामन जाणून बुजून केस सुद्धा घातल्या, तो पुतळा न होऊन देण्यासाठी प्रयत्न केले. मात्र सगळा विरोध जुगारून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं काकांनी ते प्रयत्न केले आणि तो पुतळा या ठिकाणी नगरपालिकेच्या मार्फत जागा उभं करून दिली आणि सगळ्यांची साथ घेऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उभं करण्याचं काम काकांच्या माध्यमातून झाले. अनेक कामं बोलायला लागलो तर किमान 2 तास लागतील, इतक्या मोठ्या विकास कामं या ठिकाणी काकांच्या माध्यमातून झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला हाच विकास इथून पुढच्या काळामध्ये कंटिन्यू ठेवायचा आहे आणि तो दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून तुम्ही सगळ्या आमच्या उमेदवारांना विजयी करावं अशी आपल्या सगळ्या तासगावच्या जनतेच्या कडे मी विनंती करतो. तुम्ही सुजात दादांना पाहण्यासाठी आणि त्यांना ऐकण्यासाठी आलेला आहात, त्यामुळे जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.